नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
मी बाहेरून आलो, हे बसले घरात.
आज आपण आलेलो आहे राम दीक्षित यांच्या घराजवळ, मारुतीच्या पाराजवळ, माळीपुरामध्ये. आणि इथे घरामध्ये एक साप निघलेला आहे.
हे असं असं एवढं एवढं आहे म्हणतात.
तर बघूया आता कोणता साप आहे.
लाईट लावून हे बघते.
लोकांच्या सांगण्याप्रमाणे हा साप देव्हाऱ्यामधून निघाला होता असं त्यांनी सांगितलं. कवड्या साप आहे हा. तर हा कवड्या साप आहे आणि इथे निघलेला आहे जवळ. बिनविषारी साप आहे.
कवड्या साप बिनविषारी, इंग्लिश नाव common wolf snake.
माझ्यासोबत Common wolf snake आहे हा. आणि आता शांत आहे, पण आता थोडासा चांगली आहे का बॉटल? म्हणजे वास येतो वाटतं.
वास नाही
तर आपण याला रेस्क्यू केलेला आहे आणि आता याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये याला सोडून देऊया. घरातील पाली वगैरे खाण्यासाठी हा साप येतो आणि हा एकमेव साप आहे जो भिंतीवर सरळ चढतो. याला कवड्या म्हणतात आणि उल्फ स्नेक इंग्लिशमध्ये म्हणतात. माझ्यासोबत कुलकर्णी सर आणि कमलेश आगरकर आहेत. तर चला याला सोडून देऊ.
दिसला कोणाला पहिले?
धन्यवाद. कोणाला दिसला?
सर एकदा चहा घेऊन सचिन सर थांबा ना.
हे यांचं घर आहे, आमचे मित्र
राम दीक्षित ना?
राम दीक्षित. त्या निमित्ताने आज यांच्या घरी आलो आम्ही. <laughs> चलो मित्रांनो, राम दीक्षित यांच्या घरी मारुती पाराजवळ माळीपुरा इथे निघलेला हा कवड्या साप, कॉमन उल्फ स्नेक, भिंतीवर चढणारा व आपल्या घरातील पाल खाणारा हा साप आहे. तर आता याला आपण याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया.
तर बघा मित्रांनो, हा सुंदर असा साप आता आपण याला सोडून दिलेला आहे, मुक्त केलेला आहे. तर मित्रांनो, हा आता याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये गेलेला आहे. साप निघल्यास सर्पमित्रांना कॉल करा. आज कुलकर्णी सरने आम्हाला हे सर्व शिकवल्यामुळे आम्ही साप हाताळू शकतो. सापांची माहिती असल्याशिवाय त्याला कृपया हाताळू नका. माझ्यासोबत कमलेश आगरकरवर कुलकर्णी सर दोघंही होते, तर धन्यवाद. आणि सापाला मारू नका, हा एक महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगतोय. मी Sachin Kapure, लोणार. धन्यवाद.